आपल्या एन जे पार्टनरने जनरेट केलेली S I P switch request कशा पद्धतीने ऑथराईज करावी त्याचा आज आपण डेमो बघूया. आता एस आय पी स्विच म्हणजे नक्की काय? तर एस आय पी स्विचमध्ये इन्व्हेस्टर त्याची चालू असलेली एस आय पी थांबवतो आणि एक नवीन एस आय पी सुरू करतो. S I P switch request partner केव्हा जनरेट करतो? ज्यावेळेस इन्व्हेस्टरला त्याची एस आय पीची तारीख बदलायची असेल किंवा इन्व्हेस्टरला त्याची एस आय पी अमाऊंट बदलायची असेल किंवा जर इन्व्हेस्टरला त्याची एस आय पीची स्कीमच बदलायची असेल, त्यावेळेस N J partner S I P switch request generate करतो. एन जे पार्टनरने रिक्वेस्ट जनरेट केल्यानंतर इन्व्हेस्टरला ईमेल, एस एम एस आणि व्हॉट्सअपवर एक मेसेज येतो. इन्व्हेस्टरने आलेल्या मेसेजमधील ऑथरायझेशन लिंकला क्लिक करावे. इन्व्हेस्टरने या ठिकाणी आपला पिन एंटर करावा. पिनचा format D D M M four time Y असा आहे. पिन एंटर केल्यानंतर आपल्याला इथे दोन टेबल दिसतील. पहिल्या टेबलमध्ये ज्या एस आय पी आपण थांबवतो आहे त्यांचे सर्व डिटेल असतील, तर खालच्या टेबलमध्ये ज्या एस आय पी आपण नवीन सुरू करतो आहे त्यांचे सर्व डिटेल असतील. राईट हँड साईडला स्क्रोल करून ज्या एस आय पी आपण थांबवतो आहे त्या एस आय पींचे आपल्याला काही रिझन द्यावे लागतील. तर खाली ड्रॉपडाऊन बॉक्समध्ये आपल्याला काही रिझन भेटतील, त्यापैकी योग्य ते रिझन सिलेक्ट करून पुढे प्रोसेस करावे. प्रत्येक स्टॉप केलेल्या एस आय पीसाठी आपल्याला हे रिझन द्यावे लागेल. त्यानंतर खाली स्क्रोल करून accept terms and condition click करून कन्फर्म करावे. आता इथे एक महत्त्वाची माहिती द्यायची आहे. सेबीच्या नियमानुसार नॉमिनीचे सर्व डिटेल अपडेट करणे बंधनकारक आहे. हे डिटेल्स कसे अपडेट करायचे यासाठी मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे, तो नक्की बघावा. टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट केल्यानंतर पुढे आपल्याला ओ टी पी एंटर करावा लागेल. मी इथे मोबाईल सिलेक्ट केला आणि जनरेट ओ टी पी केला. यानंतर आपल्याला मोबाईलवर एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी इथे एंटर करायचा आणि सबमिट करायचा. सबमिट केल्यानंतर खाली स्क्रोल करून एक फायनल सबमिट करायचा आहे. अशा पद्धतीने आपण आपली स्विच एस आय पीची रिक्वेस्ट ही ऑथराईज करू शकतो. इथे आपली switch S I P request पूर्णपणे ऑथराईज झाली आहे.
अशाच पद्धतीचे कंटेंट मी माझ्या चॅनलवर अपलोड करत राहणार आहे, तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी माझ्या क्लायंटला देत असलेल्या सर्व सर्व्हिसबद्दल माहिती भेटेल. तसंच तुम्हाला काही महत्त्वाचे रिसोर्सेस, जसे की एस डब्ल्यू पीचं e book, systematic freedom plan case study, essential data file किंवा पर्सनल फायनान्शियल वर्कशीटबद्दल लिंक मिळतील. नक्की एक्सप्लोअर करा. धन्यवाद.